हा नमस्कार भाऊ बहिणींनो. तर काय झालं तर भाऊ, तुम्हाला सांगतो भाऊ बहिणी काय झालं ते. काल का नाही म्हणजे <clears throat> काल रात्री, रात्रच गोष्ट आहे भावा बहिणींनो. रात्री मी गेलतो लिंबाला भावा बहिणींनो. आपलं म्हणलं काहीतरी आणावं खायला प्यायला. तर भावा बहिणींनो रात्री आणला मी. ना असं नाही लागत, रात्री आणलं मी खायला मेवा हे आणलं भाऊ बरं का भावा बहिणींनो. पण काय झालं बाबा आता भाऊ बहिणींनो, मी माझ्यापुढे असं अजिबात झालं ना बरं का कधी. रात्री काय झालं काय माहिती बा भावा बहिणींनो, काय की म्हणजे आपलं त्या ते असतं का नाही कुलूप आहे का नाही कुलूप आपल्याला लावतो लावतो पण नाही दरवाजाला. बाबा कुलूप राहिलं बाहेर आणि कुलपाला चावी राहिली, गाडी चावी त्याला होती, ते कुलपाला गाडी चावी होती, अजून ह्याची चावी होती भावा बहिणीनं, गाडी चावी होती. आणि तुम्हाला सांगतो गाडी चावी आणि कुलपाची चावी त्याला होती. आणि ते पेट्या का भावा बहिणीनं, पेटी पेटी ते त्याची बी चावी त्याला होत्या बघा, पेटीची बी चावी चावी त्याला होती. भाऊ बहिणी काय झालं आता मला काय नव्हतं माझं, सकाळी उठलो मी बघितलं भावा बहिणीनं तर चावी, आता चावीच नाही मला गावली कुठं. आता म्हटलं लका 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 म्हणलं कुलूप लका बाहेर आहे, कुलूप मोकळंच होतं भावा बहिणीनं त्याला कुलूप त्याला भावा बनवून कुलूप त्याला मोकळं होतं कुलूप हे. तर मला सांगतो भावा बहिणी कुलूप मोकळं होत त्याला होता म्हणल्यावर मग काय काय झालं भावा बहिणीनं, मी म्हणजे मी लागलो असं मी लागलो बोलायला, घेतलं कोणी कुलूप, चावी कोणी घेतलं तर काय माहिती असं तसं. मग भाऊ बहिणींनो तुम्हाला सांगा आता ह्यांना काय एवढं राग यायची काय एवढं ते आहे का बघा, गरज आहे का भाऊजाईला? भाऊजाई काय म्हणे, ए तो तो असलं म्हणले काय आमच्या तसलं तसलं काय म्हणले ते, तसलं काय ते एवढं नाही म्हणली, तसलं काय म्हणले तर बोलायचं ना आम्हाला. ते ते म्हणलं तिकडं ते तिकडं जायचं म्हणले बाहेर, तसला तसलं म्हणले कालवा करायचा तर तसं अजिबात तसलं येतं येतं नाही म्हणलं, तसलं कालवा नाही करायचा असं म्हणल्या. भावा बहिणा तर तुम्ही सांगा मला आता. आता मग तुम्हाला का चुकलं ना भावा बहिणीनं, तो मला मारा येतं येऊन. पण तुम्हाला सांगतो भावा बहिणींना मी आता लय यांचं सहन केलं बाबा, जाऊ देवा. पण भावा बहिणींनो मी मुद्दा काय आता ह्यांना काय रागायचे एवढे काय ह्यांना काय का गरज भावा बहिणींनो, ह्यांना काय ह्यांना काय ह्यातला ह्यांना कुठला राग यायचा आहे आता. आता मी काय बोललो ह्यांना काय, ह्यांना काय मी नव्हतो पण ह्यांना काय बोललेलो भावा बहिणींनो, तरी ह्यांना राग राग सकाळी लय आलता. का आम्ही चावी घेतलं ते काय आमच्या आम्हाला माहिती आहे काय असं तसं झालं, हे झालं ते झालं. भाऊ बहिणींनो ते सकाळी म्हणजे इतकं मला ते बोललंय का नाही, आणि म्हणल्या आम्ही काय आयतं आयतं तुम्हाला तुम्हाला घालू काय, आणि कमी करता आमचे काम करताय, काय करताय? भाऊ बहीण एवढे त्यांचे काम करून नको असं बोलते ती या. हां, मग आणि काय म्हणले होते, आईच्या माघारी तुम्हाला चांगलं सांभाळतो आम्ही. आता भाऊ आता मला मस्त माहिती आहे बरं का. तर असं म्हणाय की कुठले बाबा बघा भाऊ बहिणींनो म्हणतं ते काय म्हणतं ते भाऊजाई आई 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 बापाच्या माघारी भाऊजन बापावानी असतो. भाऊ बनवणं इतकं बी म्हणजे माणूस माणूस गड्यामध्ये नाही करा हो. आता मला एकाचा बी आधार नाही भावा बहिणीनं, कोणाचंच नाही. आता माझे होते तवा ते ते एक होतं भावा बहिणींनो, पण आता हे मला म्हणजे इतकं बोलते ना भावा बहिणींनो, तुम्हाला काय सांगायचं आहे, लय मजा आता हे ते मला ते करतात भावा बहिणींनो. हे त्याला काय माहिती असतं तेव्हा भावाला ते कोण TV बोलणार भावा बहिणींनो ना तसला हे बी कोण मला बोलणार. आता मी तर राहायचं तर राहायचं, मला आधार कोणाचा आहे भावा बहिणींनो. आणि मी असंच बरं म्हणलं बरं का भावा बहिणींनो, तर काय म्हणजे काय म्हणलं ते आता आईची काय भांडे असेल तर तिकडं आहे ना त्यांच्या घरी, भाऊच्या म्हणजे भाऊ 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 भाऊच्या घरी आहे ते. तर त्यांना काय म्हणलं म्या, म्हणलं आईचे काय भांडे असेल ते म्हणलं द्या माझी, मी खातो म्हणून हातानं करून. तर काय मग म्हणतात भावा बहिणींनो, ते म्हणतात का आमचा हक नाही होत त्या भांड्यावर. आणि ते हक नाही, ते म्हणतात की हक नाही, हक हक त्याच्या ह्याच्यावर नाही हक, तुम्ही दाखवायचं नाही भांडं कोंडव, आत्याचे भांडे कोंडव. भावा बोलून आता आता तुम्हाला माहितीच आहे आता राजाभाऊ काय म्हणायचा, आयला आयला म्हणायचा की मी मी म्हणायचं मी तुझं नाही, हे आहे ती आहे ती तुझी. मग त्यांचा संबंध काय येतो भावा बनवून भांडे घेऊन ते करायचा बसायचा. तर काय म्हणले ते मागाशी भावा भावा बनवून ते म्हणजे वहिनी काय म्हणले मागाशी, म्हणलं की जा देत नाही जा भांडी. तर असं भावानं असं बोलल्या मग नाही मस्तकाची आळी तिकडं हलायची. हां, म्हणजे तर त्यातलं मी बोलतोय आपलं असं आवं जावं, तर उलटं बोलते ते या. आता मला माहिती आहे, आता माझे भाऊ बहीण मला मला बी ते बी मला ते समजणार आहे ते दोषकार. जाऊ दे भाऊ बहीण, तुम्हाला काय समजायचं तुम्ही मला समजा. आता मला ना कोणाचा आधार, बाप पण बाप तवा एवढं एवढं असं कुठं तवा बार कुठं तवा बाप पण मला गेला बघा सोडून, ना आता आई पण सोडून गेली. ना कोणाचा आधार भावा बहीण, ना ना कोणाचं काय.
आता भावा बनवून आता मग कुठं ना कुठं मी मला का कुठं ना कुठं मला का जगणं व्हायचं ना भाऊ बहिणींनो. असं मी कुठे बी लांब जाऊन भाऊ जगीन. असं कुठं असं एखादं कुठं काम लागेल भावा बहिणींनो, त्यात राहतं. म्हणजे आता का आपल्याला कुठं आधारच नाही म्हणायचं भावा बहिणींनो. आई पाय होतं तेव्हा वेगळं होतं भावा बहिणींनो, पण आता काय नाही. आता कोणाला लक्ष देत नाही आपल्यावर आता. ना आता आपलं स्वतः स्वतः आपलं आता आपण ते करायचं भावा बहिणींनो. नाही आला ते आता येतं. मी तुम्हाला माहित आहे का मी कुठं आहे भावा बहिणींनो? का मी येत आहे दिसतं का ते मशाल भूमी तुम्हाला दिसते का? तिथं बघा आलोय बाप मी आता भावा बहिणींनो. आता काय भावा बनू, आता माणूस मेलं तरी काय ते माघारी येत असतं का भाऊ बनवून? या यांचं असलं बोलणं घ्यायचं का? हा ना ना तसलं बघा ते पडलेत भावा बहिणींनो. मग का चुकून तरी फायदा भावा बहिणींनो माझा? हा उलट लवकर देवापाशी ना नाव बरं गेलेलं. हा भाऊ बनू आता आमच्या म्हणजे आता आई असतं तर आम्ही कुठे बी दोघं जण गेलो असतो का काय, कुठे बी राहिलो असतो. बस बाबा बनू आता आपली आई गेली देवा घरी, मला इथे ठेवून गेली. मला पण नव्हतं वय त्याला नाही येत त्याच्यासोबतच. मग त्यांना भावा बहिणींनो काय जिंदगीत अर्थ आहे तेव्हा? हे असलं बोललं काय तेव्हा राहिलं आपलं भावा बहिणींनो. नुसतं मी नुसतं त्यांना नुसतं मी त्याच म्हणलं होतं भांडे द्या म्हणून, माझे मी खातो करून माझी मी अशी भांडे द्या. तर ते काय मानल्या, हा का आमचा हक नाही हो त्या भांड्यावर काय ते काय त्यांचं ते त्यांना काय तेव्हा मोठं पोरगं तर त्यांचा त्यांचा नव्हता होय तेव्हा राजू मिसाळ असं बोलले ते भावा बहिणींना. राजा ते म्हणलं का राजू मिसाळ काय लोकांचं आहे काय म्हणल्या, त्यांचं आमचं बी तेवढं काय म्हणलं त्यांच्या भांड्यावर. भावा बनवून ते काय तेवढे म्हणलं ताई ते ते तुम्हाला भांडे आहे ते ना म्हणलं, तुम्हाला भांडे भेटलात ना जसं तुमच्या झाल्यावर ते भांडे म्हणल्या वापरा म्हणलं, तो वापरा तुम्ही तुमचे भांडे तुम्ही म्हणले वापरा. आणि भांडे हा आज आज अजिबात म्हणले भांडे भांडे मागे नाही म्हणले ते. असलं बघा बोल भावा बहिणी ते.
तरी म्हणलं म्हणलं अहो तुम्हाला आवाज जाऊ, तुम्हाला म्हणलं आवाज जाऊ बोलतोय. तर म्हणजे आता तेव्हा आता ते लयच ते त्यांना सकाळी त्यांना त्यांना झालं बघा भावा बहिणींना. तर काय मला नाही करायचं ते करायचं बघा. राहिला विषय भांड्याचा, ते मागून काय नाही फायदा होणार. ते भांडे, ते काय भांडे ते अजिबात आता ते होणारच नाही त्यांना भावा बहिणींना. ते भांडण नाही अजिबात नाही देणार. तर आपला आपला आई वडील तर आपला होता भावा बहिणींना, आता आपला संपलं समजायला. आता अजून काही दिवसांनी भावा बहिणी त्यातनं बी निघावं लागेल. कुठनं ते आईचं घर नाही काय आपलं घर, तर त्यातनं बी निघावं लागेल, निघावं बघायला लागेल भावा बहिणीनं काही दिवसांनी. म्हणलं यावं आपलं, म्हणलं असंच इकडं आलतो बघा भावा बहिणीनं. आता काय आई गेलेले का माघारी येत नसते. लय हालायत बाबा भाऊ बहिणीनं, लय हालायत. तर काय तर केलं असतं भावा बहिणीनं माया असते तर, पण आईच्या माघारी एवढं हाल होतं तेवढं मला माहिती नव्हतं, आता कळलं मला भावा बहिणीनं.